महाराष्ट्र शासन कृषी विभाग परभणी यांच्या वतीने जिल्हास्तरीय कृषी आणि क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं असून 7 ते 9 फेब्रुवारी दरम्यान या स्पर्धा संपन्न होणार आहेत. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील मैदानावर कृषी तरंग महोत्सवाचं उद्घाटन आज संपन्न झालं. यावेळी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या हस्ते हा सोहळा संपन्न झाला. यावेळी संतोष वेणीकर, दौलत चव्हाण, RB Harne, TT Samale, Rajesh Kadam आदी उपस्थित होते. या कृषी विभागाच्या महोत्सवामध्ये 250 खेळाडू सहभागी होणार आहेत. यामध्ये क्रिकेट, व्हॉलीबॉल, खो खो, कॅरम यासारख्या स्पर्धा होणार आहेत.
परभणी जिल्हा कृषी क्रीडा व कला महोत्सव 2025 दगडी बिल्डिंग शेजारील क्रीडांगणावरती वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ येथे 2025 अंतर्गत 7 फेब्रुवारी ते 9 फेब्रुवारी आयोजित केलेला आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने उद्घाटन समारंभाला या विद्यापीठाचे कुलगुरू माननीय डॉक्टर प्राध्यापक इंद्रमणी सर उपस्थित होते. त्यांच्या हस्ते या कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. त्यानंतर त्या कार्यक्रमाला वेणीकर सर उपस्थित होते, कदम सर उपस्थित होते, हरणे साहेब उपस्थित होते. सर्व तालुका कृषी अधिकारी, मंडळ कृषी अधिकारी, कृषी पर्यवेक्षक व कृषी सहाय्यक उपस्थित होते. त्या कार्यक्रमाला कुलगुरू साहेबांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत व खेळाचं महत्त्व काय आहे हे पटवून दिलेलं आहे. या ठिकाणी cricket, kabaddi, kho kho, badminton, volleyball, बुद्धिबळ यासारखे 17 खेळांचं स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. या स्पर्धा 7, 8 आणि 9 फेब्रुवारी रोजी होणार आहेत. त्यानंतर कला महोत्सव बी रघुनाथ या सभागृहामध्ये 9 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 6 वाजल्यापासून पुढे होणार आहे. याच्यामध्ये सर्व कृषी सहाय्यकापासून जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्यापर्यंत सहभागी व्हावं ही अपेक्षा करतो. तसेच या लातूर विभागाचे विभागीय कृषी सहसंचालक माननीय श्री दिवेकर साहेब यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत, तर त्या शुभेच्छांचा आम्ही स्वीकार करतो व साहेबांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.